नमस्कार. काही परमोच्च भक्तमंडळी नरेंद्र मोदींना ईश्वरी अवतार मानत होतीच. कोणी त्यांना भगवान विष्णूचा अवतार, कोणी आणखीन कुठल्या कुठल्या देवाचा अवतार ठरवून मोकळे झालेलेच होते. तिथपर्यंत ठीकही होतं म्हणा. परंतु आता मी सर्वसामान्य माणूस नाहीच, तर प्रत्यक्ष परमात्म्याने मला पृथ्वीतलावरती मानवजातीची सेवा करायला पाठवलेलं आहे, मी परमेश्वराचाच अंश आहे, असं आता 6व्या टप्प्यातील मतदानाचा प्रचार संपता संपता आदरणीय नरेंद्र मोदींनी स्वतःच जाहीर करून टाकलंय. माझ्या आईच्या मृत्यूनंतर मला हा साक्षात्कार झाला, असंही आदरणीय मोदी पुढे म्हणालेले आहेत. आता यावरती काही भाष्य करण्याइतकं अगाध ज्ञान अर्थातच आपल्यासारख्या पामरांकडे कुठून असणार? आपली सर्वसामान्य माणसाची तेवढी योग्यता तरी कुठून असणार, नाही का? आपण आपल्यासारख्याच माणसांविषयी काही भाष्य करू शकतो, परंतु परमेश्वरी अंशाविषयी किंवा परमात्म्याने पाठवलेल्या देवदूताविषयी आपण काय बोलू शकतो, नाही का? आणि म्हणून म्हटलं नकोच ते महान मोदींविषयी काही बोलणं आणि नकोच ते त्यांच्या राजकारणाविषयी काही बोलणं, कारण प्रत्यक्ष देवदूताच्या राजकारणाची आपण कशी काय समीक्षा करू शकणार ना? म्हणूनच मग यूट्यूबवरती दुसरं या भूतलावरील आपल्या सर्वसामान्य माणसांविषयी दुसरं काही पाहण्यासारखं ऐकण्यासारखं आहे का ते शोधत होतो काल. आणि त्या शोधामध्ये मला गांधीजींचा खुनी नथुराम गोडसे, ज्याच्यामध्ये पुरेपूर भिनलेला आहे, अशा sharad ponkshe या नटाचे काही ताजे व्हिडिओ समोर दिसले. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी, समाज प्रबोधनासाठी आयुष्य वेचलेले आणि अखेर त्याच प्रयत्नांमध्ये आपल्या प्राणांचं बलिदान दिलेले डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खून खटल्याचा निकाल नुकताच लागला. सबळ पुराव्यांअभावी न्यायालयाने त्यातील 3 आरोपींना मुक्त केलं, तर सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु हा सुद्धा अन्यायच झाला आणि ते 2 आरोपीही निर्दोषच सुटायला हवे होते, असं या sharad ponkshe आणि प्रभूतींचं म्हणणं आहे. डॉक्टर दाभोलकरांच्या आणि कॉम्रेड गोविंद पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी, पत्रकार गौरी लंकेश यांच्या हत्यांशी हिंदुत्ववादी संघटनांचा काहीही संबंध नाही, असं या sharad ponkshe महाशयांचं म्हणणं आहे. ते साहजिकच, बहुधा या चौघांनीही स्वतःवर स्वतःच गोळ्या झाडून घेऊन आत्महत्या केल्या असंच शरद पोंक्षेंना म्हणायचं असावं. त्या खटल्याच्या निकालानंतर पोंक्षेंनी दोघांना झालेल्या जन्मठेपेच्या शिक्षेने व्यथित होऊन, अस्वस्थ होऊन वकील इचलकरंजीकर आणि sanatan sanstha चे अभय वर्तक आणि राजहंस यांच्या मुलाखती घेऊन त्या यूट्यूबवरती टाकल्या. आपल्या मनातील खदखद या निमित्तानं या सगळ्यांनी यूट्यूबच्या चव्हाट्यावरती मांडली. ते असो, परंतु दाभोलकर, पानसरे आदींच्या हत्यांची त्या चर्चेमध्ये या लोकांनी ज्या पद्धतीनं खिल्ली उडवली, थट्टा उडवली, ते पाहताना प्रचंड वाईट वाटलं आणि संतापही आला. अरे हरामखोरांनो, समाजहिताचं काम करणाऱ्या 4 जिवंत माणसांना मारून टाकलं तुम्ही आणि वर त्यांची टिंगलटवाळी करता, थोडीही लाज शरम कशी वाटत नाही? त्यांचा तो निर्लज्जपणा पाहण्यासाठी मग मी तब्बल 2 तास घालवले आणि त्या मुलाखती पूर्णपणे पाहिल्या. सुधारणावादी विचारांच्या, विज्ञानवादी विचारांच्या, पुरोगामी विचारसरणीच्या सगळ्या लोकांना हिनवणं, डॉक्टर दाभोलकरांच्या हमीद आणि मुक्ता या मुलांवरती टीका करणं, पानसरेंच्या परिवारावरती टीका करणं, या व्यतिरिक्तही त्यात फारसं काही नव्हतंच. पण पण त्यातील काही वक्तव्य मला प्रचंड खटकली आणि त्यामुळेच त्याविषयी बोलावं तुमच्याशी असं वाटलं आणि म्हणून या एपिसोडचा प्रपंच. सुरुवात पहा, शरद गोडसे, सॉरी तो त्याचं नाव घेतलं की ते गोडसे असंच येतं. sharad ponkshe यानं या मुलाखतींची, या संवादाची सुरुवात कशी केली पहा.
तर सनातनचेच नाही तर अनेक हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांना कशा पद्धतीने गोवलं गेलं, त्यांचे आयुष्य बर्बाद केली गेली, कुठलाही पुरावा नाही, काहीही ठोस काहीही सापडलेलं नाही, पण त्यांच्या आयुष्यातली 5-5 वर्ष 7-7 वर्ष ही सगळी मंडळी जेलमध्ये, कारागृहामध्ये सामान्य कैद्यासारखी राहिली.
ऐकलं? त्या मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये अनेक मुस्लिम मुलांना संशयित म्हणून पकडण्यात आलं सुरुवातीला. त्या आपल्या शूर आणि बहादूर दिवंगत हेमंत करकरे यांची कृपा की त्यांनी सत्य शोधून धाडसानं बाहेर काढलं त्या प्रकरणातलं आणि त्यातून जगासमोर आलं की तो बॉम्बस्फोट आणि त्यापूर्वीच्या देशभरामध्ये काही ठिकाणी रेल्वेमध्ये झालेले बॉम्बस्फोट हे त्या प्रज्ञासिंग ठाकूर आणि तिच्या त्या अभिनव भारतच्या सर्व सहकाऱ्यांनीच घडवलेले होते आणि नाव मात्र मुस्लिमांचं घेतलं गेलं होतं. ते मालेगावचे मुस्लिम तरुण नाहक कित्येक वर्ष जेलमध्ये सडले त्या प्रकरणात, त्याचं पोंक्षेंना कधी काय वाटणार नाही. त्या भीमा कोरेगाव प्रकरणात अनेक सामाजिक कार्यकर्त्यांना, विचारवंतांना आरोपी बनवून तुरुंगामध्ये डांबलंय, अनेक वर्ष झाली, कुणाही विरोधात काहीही सबळ पुरावा नाही. शेवटी सर्वोच्च न्यायालय आता एकेकाला जामीन देतंय. त्यातील एक फादर तर कारावासातच मृत्युमुखी पडले. पोंक्षेंना त्याचं कधी काय वाटणार नाही. किती पत्रकारांना, विद्यार्थी नेत्यांना जुलमीपणानं दाबून ठेवलंय कारावासामध्ये, त्याचं पोंक्षेंना काही वाटणार नाही. परंतु सनातनच्या काही लोकांना काही त्रास भोगावा लागला त्याचा मात्र यांना पुळका. असो, पुढे आता या हिंदुत्ववाद्यांची लढाई कोर्टात लढणारे वकील इचलकरंजीकर काय तारे तोडतायत ते पहा.
की यार हा ना एक इंटेलेक्च्युअल टेररिझम आहे, हा वैचारिक दहशतवाद.
करेक्ट आहे.
आणि ह्या केसमध्ये मी काय बघितलं मी तुम्हाला सांगतो. 4 मर्डर्सची केस चर्चा होते. मी स्वतःला एका अर्थी लकी समजतो की ह्या मी अशा काळात मला हातात लॉची डिग्री आली की मला हे करायला मिळालं. आणि माझी ऐकणाऱ्यांपैकी कोणाला तरी अशीच विनंती राहील की अशा डिग्र्या घ्या ज्याचा धर्मासाठी आणि समाजासाठी चांगला उपयोग होईल, थोडा वेळ किंवा जे काय असेल ते.
वा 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 वा,
मला 4 खुनामध्ये काय बघायला मिळेल मी तुम्हाला सांगतो. आपण वादाकरता गृहीत धरू. ह्यांचं काय म्हणणं आहे, जे जे कोणी ॲलिगेशन्समध्ये आहेत त्यांचं काय म्हणणं आहे की हे चारही खून ते विचारवंत होते, ते समाजसुधारक होते आणि म्हणून, आणि हे सगळे बरं त्या कम्युनिस्ट विचारसरणीला अलाइंड आहेत, हा हे कोण नाकारत नाही.
बरोबर आहे. नाही नाही, संबंध झालेत ना नक्षलिस्टचे.
हिंदुत्व येस येस, ते आपण नक्षल संबंधांना पण बाजूला ठेवून देऊ, पण त्या विचारधारेच्या एका परिघातच हे आहेत, ह्याच्या पलीकडे कुठे नाही आहेत.
हो हो, बरोबर आहे.
हे धर्म मानतात का, ह्याचं उत्तर सगळ्यांच्या बद्दल नाही, अशाच स्वरूपात. हा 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 सोयी नाही.
ते पण सगळं सोयीने आहे.
ऐकलं? हे थोर वकील काय म्हणतायत? माणसं मारणार हे लोक, कोर्टात सिद्ध होणार यांचे अपराध, जन्मठेप होणार यांच्या लोकांना, आणि हे दुसऱ्यांना वैचारिक दहशतवादी म्हणणार. नास्तिक किंवा निधर्मीय असणं हा काही आपल्या या देशामध्ये अजून तरी गुन्हा नाही आहे. हे वकील बघा लोकांना काय सांगतायत, डिग्र्या घ्या कशासाठी? धर्मकार्यासाठी.
काय थोर विचार. पुढे जाऊ, पुन्हा ही दोन वाक्य ऐका फक्त त्या sharad ponksheची.
दिल्लीतल्या शिखांच्या हत्येबद्दल कोणी बोलत नाही, गांधी हत्येनंतर ब्राह्मणांच्या कत्तलीबद्दल कोणीच बोलत नाही.
कोणीच बोलत कोणीच बोलत
गांधी हत्येनंतर ब्राह्मणांची कत्तल झाली. पोंक्षेचं हे नेहमीचंच पालुपद असतं. मी याबाबत खूप शोध घेतला, खूप वाचन केलं, खूप संदर्भ शोधले, परंतु गांधी हत्येनंतर ब्राह्मणांची कत्तल, कत्तल हा हल्ले वगैरे नाही, कत्तल झाल्याचे कोणतेही पुरावे किंवा संदर्भ मला कुठेही सापडले नाहीत. एक गोष्ट खरी आहे की महात्मा गांधींच्या हत्येचं वृत्त आल्यानंतर अनेक ब्राह्मण घरांमधून गोडधोड केलं गेलं, साखर आणि पेढे वगैरे वाटले गेले. ते पाहून काँग्रेसची काही लोकं खवळली आणि अशा घरांची जाळपोळ वगैरे झाली. तसं गोडधोड वाटप करणाऱ्या काही ब्राह्मणांना मारहाणसुद्धा झाली, परंतु कत्तल वगैरे झाल्याचा कोणताही पुरावा अस्तित्वात नाही. कुणाकडे तसे काही पुरावे आणि गांधी हत्येनंतर अमुक इतक्या ब्राह्मणांच्या हत्या झाल्या त्यांच्या नावांनिशी काही आकडेवारी असेल सत्य तर त्याबाबत जरूर मला अवगत करा. पण या पोंक्षेसारखं मोघम नको, सत्य वास्तव व्हावं. असो, पुढे पाहू. या वकील इचलकरंजीकरांनी या मुलाखतीमध्ये एक अतिशय संतापजनक प्रकार केला. यानंतर खरं तर त्याचा निषेध करावा तितका कमीच. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सिद्धी जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यामध्ये आपले छत्रपती शिवाजी महाराज अडकून पडले होते. काही करून मार्ग निघेना आणि वेढासुद्धा सैल होईना. तेव्हा महाराजांनी एक धाडसी प्लॅन आखला. आपण माघार घ्यायला तयार आहोत, आपण हार पत्करत आहोत असं महाराजांनी सिद्धी जोहरला कळवलं. आपण आपल्याला प्रत्यक्ष भेटून क्षमा याचना करणार आहोत असा निरोपही महाराजांनी त्याला पाठवला. आणि मग महाराजांसारख्याच दिसणाऱ्या शिवा काशीदला महाराजांप्रमाणे वेशभूषा करून पालखीतून गडाखाली पाठवायचं ठरलं. आणि त्याचवेळी महाराजांनी वेढ्यातील थोडी गाफील जागा शोधून विशाळगडाच्या दिशेने रवाना व्हायचं असं नियोजन करण्यात आलं. नकली शिवाजी बनून सिद्धीकडे जायचं म्हणजेच ते उघड झाल्यानंतर शिरच्छेद ठरलेलाच, परंतु तरीही शिवा काशीद त्यासाठी अगदी आनंदानं तयार झाला. या मृत्यूनं आपल्या आयुष्याचं सोनंच होईल ही त्याची अतिशय प्रामाणिक भावना होती आणि त्याप्रमाणेच त्याने आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. शिवा काशीदच्या त्या बलिदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यामधून निसटू शकले. तो शिवा काशीद न्हावी होता हे वास्तवच आहे, परंतु आपण सर्व शिवप्रेमी त्याचं नाव आदराने शिवा काशीद असंच घेतो. त्याला न्हावी म्हणून हिनवण्याचा प्रयत्न आपण कधी करत नाही. परंतु हे थोर वकील इचलकरंजीकर त्या महान शिवा काशीदचा उल्लेख कसा करतात पहा.
की आम्ही महाराजांचं चरित्र वाचतो खरं, पण तो जो न्हावी पन्हाळ्यावरून खाली उतरताना दुसऱ्या पालखीत बसला, पण तो जो न्हावी पन्हाळ्यावरून खाली उतरताना दुसऱ्या पालखीत बसला,
तो न्हावी त्या दुसऱ्या पालखीमध्ये बसला. ऐकलं? जातीयवाद, श्रेष्ठत्वाची भावना या लोकांमधून कधीच जाणार नाही. शिवाजी महाराजांसाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्याला यांच्या दृष्टीनं काही नाव नसतं. तेच तो एखाद्या वरिष्ठ जातीतला असता तर या लोकांनी त्याचं आदरानं नाव घेतलं असतं. असा त्याच्या जातीचा हिनवल्यासारखा उल्लेख केला नसता.
सनातनचे सगळे विचार हे असेच आहेत. पुढे जाऊ. दाभोलकर, पानसरे वगैरे धर्म बुडवायला निघाले होते, त्याला आम्ही विरोध केला आणि म्हणून आमच्यावरती त्यांचा आकस होता, असं हे सनातनवाल्यांचं म्हणणं आहे. बघा, ऐका.
की आम्ही हिंदू धर्माचा अतिशय तेजस्वी प्रचार करत होतो गेले काही वर्ष, गेले 25 वर्ष. त्यामुळे या लोकांचे धंदे बंद होत होते. जे धर्माला अफूची गोळी मानतात, जी इकोसिस्टीम आहे कम्युनिस्ट, त्या कम्युनिस्ट इकोसिस्टीममधली जेवढी काही मंडळी आहेत, मग ती अंधश्रद्धा निर्मूलनवादी असो की आणि कोणी असो, पुरोगामी आजच्या भाषेतले, ही सगळी लोकं जी धर्म बुडवायला निघाली आहेत त्यांचे धंदे बंद होत होते आणि कुठेतरी त्याच्यातनं हा आम्हाला विरोध होतोय.
अरे, पुरोगाम्यांचा तुमच्यावरती आकस असता, राग होता, तर मग त्यांनी, म्हणजे त्यात मीही एक आलो, आम्ही तुमचे खून करायला हवे होते ना, सनातनच्या लोकांच्या आम्ही हत्या करायला हव्या होत्या. परंतु प्रत्यक्षात हत्या झाल्या पुरोगाम्यांच्या आणि कोर्टात सिद्ध झालं की त्या सनातनच्या लोकांनी किंवा तथाकथित हिंदुत्ववाद्यांनी केल्या. पोंक्षेंचं पुढचं म्हणणं पहा.
गंमत अशी आहे की जेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समिती चे एकाची हत्या होते तेव्हा त्याचा सनातनशी संबंध जोडणं हे सगळं करत असताना मला नेहमी गंमत वाटते की त्यांची जी दुटप्पी वागणं जे आहे ते मला नेहमी दिसतं की हे यांचे सगळे जे अंधश्रद्धा यांना ज्याच्यात दिसते सगळी ती फक्त हिंदू धर्माच्या गोष्टींमध्येच यांना अंधश्रद्धा दिसते. यांची हिंमत परधर्मीयांबद्दल बोलण्याची एकाचीही हिंमत नाही.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केवळ हिंदूच नव्हे तर मुस्लिम, ख्रिश्चन अशा सगळ्या धर्मातील अंधश्रद्धांचा पर्दाफाश करण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. अनेक मुस्लिम धर्माने मुस्लिम असलेले बंगाली बाबा, अनेक तथाकथित फादर यांचं बिंग फोडलं. परंतु पोंक्षेला नेहमीच सोयीस्कर तेवढंच दिसतं, त्याला कोण काय करणार. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर दाभोलकरांनी किंवा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने कधीही लोकांच्या श्रद्धेला आघात पोचवला नाही. केवळ भोंदू, बुवा, बाबा यांचं पाखंड उघड करण्याचा प्रयत्न केला. आर्थिक, शारीरिक, मानसिक शोषण करणाऱ्या अनिष्ट चालीरीती बंद पाडण्याचा प्रयत्न केला. हे पोंक्षेला माहीत नाही का? सगळं माहिती आहे त्यांना. पण असो, डॉक्टर दाभोलकरांवरती प्रत्यक्ष गोळ्या झाडणाऱ्यांना अटक होऊन त्यांना शिक्षा झाली असली तरी हे काम त्यांच्यावर सोपवणाऱ्या प्रमुख सूत्रधारापर्यंत तपास यंत्रणा अखेरपर्यंत पोहोचल्याच नाहीत, याची खंत, वेदना आणि संताप या राज्यातील सगळ्याच सुजाण लोकांना आहे. दाभोलकरांच्या किंवा अनिशच्या कामाविषयी कुणाला राग होता आणि कुणामध्ये अस्वस्थता होती, कोण त्यांना धमक्या देत होतं आणि कोण त्यांच्या फोटोंवरती फुल्या मारत होतं, हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की त्यांच्या हत्येनंतर अतिशय छद्मीपणानं बरं झालं ना, आजारी पडून बिछाण्यावर खंगून मारण्यापेक्षा असं अचानक क्षणार्धात मरण आलेलं काय वाईट, असं दुसऱ्याच दिवशी कोणत्या संघटनेच्या दैनिकामध्ये छापून आलं होतं ते महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की. त्यामुळेच दाभोलकरांची मुलं मुक्ता आणि हमीद हे हत्येच्या मास्टर माइंडपर्यंत पोहोचण्यासाठी तपास यंत्रणांच्या मागे लागत असतील तर त्यात गैर काय, चुकीचं काय आहे? परंतु ही सगळी स्वतःला धर्मकार्यपरायण म्हणून घेणारी मंडळी काय म्हणतात पहा.
तुम्ही सांगा, ह्या इकोसिस्टीमनी ह्या लोकांचे बळी घेतलेले आहे आणि ह्याला जबाबदार कोण आहेत माहिती आहे? दाभोळकरांच्याच परिवारातली त्यांची मुलगी जी मुक्ता दाभोळकर, हमीद दाभोळकर, हे यांचे व्यक्तिगत अहंकार आहेत, विकृत अहंकार आहेत. आणि आम्ही सांगतो तेच झालं पाहिजे, सनातनचीच लोक गोली पाहिजेत आणि हे सनातनवाल्यांनीच केलेलं आहे.
मी इकडे याच्यावर फक्त मी एक मध्येच एक इंटरप्ट करतो.
आणि खरा
हे जे तुम्ही म्हणालात की यांचे अहंकार यांना फार जपायचे आहेत, म्हणजे मला म्हणजे माझ्या या सगळ्या केसकडे लक्ष आहे की मी वाचतो किंवा मी बघतो, त्यात मला असं लक्षात आलं की एकदा असं सांगितलं होतं सीबीआयने की खरे आरोपी मिळालेले आहेत,
मिळालेलं नाही ऐसा जी पुणे पोलिसांनी पहिले त्या
म्हणजे आरोपी मिळाले असं म्हटल्यानंतर त्यांची मुलगी म्हणते नाही नाही नाही, खऱ्या सूत्रधारांचा शोध घ्या.
शोध ही भानगड.
ही काय भानगड आहे? आता ते सीबीआय सारखी संस्था जर म्हणते की खरे आरोपी सापडले तर सापडलेत ना मग.
आणि आणि
चोरांच्या उलट्या बोंबा. खूप काही आहे बोलण्यासारखं, परंतु त्या अभय वर्तकची शेवटची काही वाक्य ऐकून थांबणार आहे. माज आणि अहंकार पहा त्यांचा. हे खून केले गेले तर आम्ही इतके विस्तारलो, इतके मोठे झालो, म्हणजे त्यांना काय म्हणायचं ते लक्षात घ्या.
त्या काळी जेव्हा हे झालं त्यावेळेला 7-8 राज्यांमध्ये आमचं कार्य होतं, आज 17 राज्यांमध्ये.
हो, वाढलं,
म्हणजे हे ईश्वरी कृपा आहे की ह्या सगळ्याचं जर तुम्ही छळ म्हणून वगैरे प्रयत्न केलात तर जे मारुतीच्या शेपटीला आग लावली तर काही फरक पडला नाही, लंका जळलेली.
बरोबर आहे.
तसंच झालेलं त्या इकोसिस्टीमच्या समोर आज sanatan sanstha नेटाने उभी आहे.
तुमच्यापैकी आता कोणी मला म्हणाल कुठे यांच्या नादाला लागता, परंतु तसं नाही. या लोकांना सिरियस घ्यावं लागतं, गांभीर्यानं घ्यावं लागतं. यांच्यामुळंच आपण आपल्या दाभोलकरांना, आपल्या पानसरेंना गमावलं, कलबुर्गी आणि गौरी लंकेशना गमावलं. धर्माच्या धार्मिकतेच्या बुरख्याखाली दडलेले प्रत्यक्षातील रक्तपिपासू लोक आहेत हे सगळे. निधर्मवादी किंवा पुरोगामी विचारांचे आपल्यासारखे लोक हे यांच्या दृष्टीनं शत्रू आहेत, दुर्जन आहेत आणि दुर्जनांचा नाश करणं हेच आपलं परम कर्तव्य आहे अशी या लोकांची धारणा आहे. त्यांच्या ग्रंथांमध्ये तसे आदेश आहेत आणि म्हणूनच त्यांच्या वक्तव्यांना गांभीर्यानं घ्यावं लागतं, त्याची दखल घ्यावी लागते. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं अखेरचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.